मराठा समाजसेवा मंडळ यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान भव्य शिवजन्मोत्सव व्याख्यानमाला व विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तीची प्रतिष्ठापना मान्यवरांच्या हस्ते होणार असून हा सोहळा छत्रपती शिवाजी प्रशाला येथे संपन्न होणार आहे. त्याच दिवशी सकाळी दहा ते सायंकाळी नऊ या वेळेत शिवकालीन शस्त्रास्त्र, प्राचीन नाणी व ऐतिहासिक वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. युगंधर फाउंडेशन व शेकप्पा गाजुल यांच्या सहकार्याने आयोजित या प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थी, संशोधक व शिवप्रेमींनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. मंगळवार सतरा फेब्रुवारी रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते प्रतिमा पूजन होऊन व्याख्यानमालेस प्रारंभ होईल. या व्याख्यानमालेतील पहिले पुष्प प्राध्यापक डॉक्टर विकास शिंदे हे शिवचरित्र आजच्या युवकांपुढील आदर्श या विषयावर गुंफणार आहेत. अठरा व एकोणीस फेब्रुवारी रोजीही विविध पूजन आणि कार्यक्रमांचे आयोजन असून एकोणीस फेब्रुवारीला शिवतीर्थ येथे महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. या उत्सवामुळे शहरात शिवभक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आणि पत्रकार बंधूंनो, दरवर्षी महाराष्ट्रात पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेच्या तोडीची व्याख्यानमाला आपण सोलापुरात गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष चालवतो. शिवतू माधवराव पगडीपासून सगळे व्याख्याते महाराष्ट्रातले या व्याख्यानमालेत भाग घेतला आहे. यावर्षी थोडंसं दुःखाने सांगावं असं वाटतं की व्याख्यानमाला आयोजित करायला वेळ अपुरा पडला निवडणुकीमुळे आणि दिवसेंदिवस व्याख्यानमाला अतिशय महाग होत आहे. वक्त्यांचा खर्च मर्यादेपेक्षा अधिक होतोय, त्यामुळे यावेळेसही थोडंसं नियोजन करण्यामध्ये वेळ अपुरा पडल्यानं यावेळी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील लढाईमधील शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन, या शस्त्रांचा वापर झाला. आत्ता त्यावेळची शस्त्र आणि आधुनिक शस्त्र यातला फरक, त्या काळात जी लढाई झाली त्या लढाईला जी जुनी शस्त्र होती ती शस्त्र त्या प्रसंगानुसार त्या काळात जन्माला आली, निर्माण झाली आणि स्वराज्य निर्माण झालं. ते स्वराज्य आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य पुन्हा ह्या जुन्या शस्त्रांची आठवण देण्यासाठी आम्ही श-, श-, शस्त्र प्रदर्शन भरवलेलं आहे. सोलापूर अहिल्याबाई होळकर विद्यापीठाच्या माध्यमातून एक व्याख्यानही त्यांच्या माध्यमातून ठेवलेलं आहे.
शिवाय संयुक्तपणे सोलापूर अहिल्याबाई होळकर विद्यापीठाच्या संयुक्तपणे आम्ही या कार्यक्रमाची रूपरेषा तयार केलेली आहे आणि त्याचा पहिल्या दिवशी सोळा तारखेला स्थापना असेल आणि शिवकालीन भव्य शस्त्र आणि प्राचीन नाणी व वस्तूंचं प्रदर्शन आहे. त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि स्थापना. मंगळवारी पुन्हा ते डॉक्टर विकास शिंदे यांचं व्याख्यान आयोजित ठेवलेलं आहे आणि नंतर बुधवार दिनांक रोजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन दोन दिवस सलग एकोणीस तारखेला शेवटपर्यंत पूजन आणि माननीय महापौरांच्या हस्ते माननीय महापौर विनायक कोंड्याल साहेब, उपमहापौर यांच्या शुभ हस्ते आपण याचं उद्घाटन दरवर्षी करत आलो. गेली कित्येक वर्ष महापौरांच्याच हस्ते आपण हे करतो. याही वर्षी महापौरांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होईल, महापौरांच्या हस्ते शिवप्रतिमेची स्थापना होईल आणि हा लोक हा उत्सव सोळा ते एकोणीस या दरम्यान साजरा केला जाईल.
सदर शिवजयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्वराज्यरक्षक सं संभाजी छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राच्या वतीनं आणि मराठा समाजसेवा मंडळाच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. व्याख्यानाचा विषय शिवचरित्र आजच्या युवकापुढील आदर्श अशा पद्धतीनं साधारणतः सतरा तारखेला प्राध्यापक डॉक्टर विकास शिंदे, माऊली महाविद्यालय वडाळा हे व्याख्याते आहेत आणि या व्याख्यानाला आवर्जून अतिथी म्हणून हां हां विद्यापीठाचे विद्यापीठाचे प्रोफेसर डॉक्टर लक्ष्मीकांत दामा सर प्रकुलगुरू हेही उपस्थित राहणार आहेत.
ते विद्यापीठाचं सर, विद्यापीठाचं आणि ते विद्यापीठाचे लोक आहेत.
त्या पद्धतीनं स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज अध्यासन केंद्राचे अध्यक्ष प्राध्यापक सचिन गायकवाड, त्याच पद्धतीनं समन्वयक प्रोफेसर डॉक्टर अनिल घनवट सर यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व सोलापूरमधील प्रशाळा, शाळा, महाविद्यालय यातील विद्यार्थी, पालक यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे.